हो.
यात्रेसाठी बकरा आमचं आता कापलंय. आता मस्त बकऱ्याचं मटणवर आम्ही ताव मारणार.
200 रुपये घ्या. पाचशे कशात गेले, बरोबर आहे का?
हे काय आहे काका बकरीचं? ये क्या है?
छोटा तड़ी बड़ा तड़ी बोलता है ना, उसको
हाँ, छोटा वाला है क्या?
छोटा वाला तड़ी, छोटा जटर मोटा जटर बोलता है ना, उसमें का उधर.
हाँ. सांगली जिल्ह्यामध्ये विटाजवळ हे बामणी गाव आहे. तिथे आम्ही दरवर्षी यात्रेला जातो. माझ्या मावशीचं गाव आहे. तर तिथे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही जातो आणि 3 दिवस यात्रा चालते. खूप मजा येते त्या यात्रेमध्ये. आम्ही सगळे घरचे असतो. मावशी दरवर्षी एक बोकड घेतेच यात्रेला. तेच बोकड कापायला आम्ही आलो. ये
राजवीर, इकडे ये तू.
और क्या कट करना है? राजवीर, करना है तुझे को?
माऊ, मला करायचंय.
करो, चलो.
ए, नको ग माऊ.
करा. मैंने पकड़ा है, उसे बहुत अच्छा लगता है. Thank you. हो गया राजवीर.
तू कधी जेवणार आहे? कधी जेवायचं? तुमचं कापायचं ना?
ही झालं म्हणजे हे सोडून झालं मग म्हणलं.
हे बस तिथे. त्याला काय बोलतात ते?
ओजडी.
कट मारलंय.
मी देते ऐक नाही.
जाणार आहे.
व्हिडिओ मध्ये आलं पाहिजे.
हो.
काय म्हणतात याला?
आतडे.
<laughs> हे मोठे आतडे आहे ना?
ते कोता मोठ्या तरी.
हा. लो.
पाणी काय आता आणतो
माऊ, तुला कट करायचं ना?
यात्रेत 3 दिवस खूप मजा येते. आम्ही पाळण्यांमध्ये बसायला जातो संध्याकाळी. त्यानंतर ऑर्केस्ट्रा, कुस्ती पण चालू असते. तमाशाही असतो एक दिवस. असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम पण होतात गावामध्ये. आणि गावाच्या साईडला खरंच यात्रा खूप आनंदात साजरी करतात.
एक झालं की बाजूला दे त्याला.
पसरल्या
ती घ्या. ती मुंडी द्या.
ठीक आहे का?
ती मुंडी चला.
आरोही ते वॉश करताना करू आपण.
रस्ता
मग काका द्यावं माझ्या हातात. तुमचं झालं वॉश करून?
अगं तो काका दिसतोय तुला?
नाही दादा.
तुझं आवाज काय आपला सगळं झाला.
अरे पण मला माहित नव्हतं तू येणार आहेस आणि बोकड राहणार होतं आणि ती काय म्हणली, आम्ही पिरापासून येणार आहे 12 वाजता.
तसं ठरलेलं आणि एक वेगळं.
आरोही काम कट करताना.
तिची एकटीच घे, माझं नको घेऊस.
घेतला ना?
हो.
बघू झाला का?
थांब.
हे ठेवायचं का आता?
ठेव तिथं एका साईडला ठेव. ए ते ह्याचं काढून दे बरं का.
काढलंय की.
आरोही कट करताना शूट करा.
हो, शूटिंग चालूच आहे.
ते दोन आहे.
जाऊ तिकडे सगळं सगळं जाऊ तिकडे.
आणि आण लवकर आण.
राजू थोडं साईडला ये.
पुन्हा देऊ जरा.
हा?
चोरणार. उठल का?
हो. खूप ताकद लागती वाटतं. आरोही कट नाही होते मला.
शूटिंग चालू आहे.
नाही होते. मी करून एकदा ट्राय करू?
राहू दे बस.
एकदा मी ट्राय करू काका?
नाही तुटणार.
बस आता बस झाला सर शूटिंग.
एकदा फक्त.
Thank you.
बंद करू?
हा ठोकायचं का असं?
ठोकायचं नाही.
मग तुम्ही आता असंच केलं की त्याच्यावर मारलं.
तुम्ही तिथं लय हे केलं होतं म्हणून.
हो का? हा हा हा.
हा लय ठेवायचं आहे एखाद लय ठेवा.
तेवढं ठेव की पुरत मग.
अरे हे लय लांबडं झालं इथून इथून तिथं.
अगं ऐक, त्यात दोन भाग करून ती खालचा भाग तसा ठेव.
वर लाडकून घ्यायचा त्याच्यात मध्ये.
हा, त्याच्यात ती घाल.
असं कर.
हे पाणी.
ती त्याच्यातच घालून द्या, म्हणजे ती लावायला.
बाय बाय हो बाय, मध्ये पाणी मारून घ्या.
माऊ, शूटिंग बंद करू का नको? ठीक आहे.
हे पाण्या बाया.
थोडं मागे हो राजवीर. राजवीर ये राजवीर.
बिना पाण्याचा डोळा नसतो.
ती सोडून जावं जाऊ दे का.
हा, राहू द्या तसं, मी जाता मग ती आत घालून दे की त्यात.
हे जरा पाणी घातलंय हो.
हा, ती त्याच्यातच ठेवा.
मेंदू काढला.
पडशीला मागे पिऊ.
नाही हो, केवढी मोठी आहे दाखवा ना.
चमडेला घ्यायची. ठीक आहे. एकटा काय खोलतो बेटे मामू, काढूच ना क्या. कुठं?
तसंच तेवढं तर काम आहे बस.
पाच होता कुठवर गेली ते बघ.
इकडं नाही धरे.
आली आता अजून एक बकरी कापायला.
पाणी इकडं.
उठ बिनते.
काय?
मला काय करतो, ठेवतोय आम्ही पॅक.
खाटकाची
आज लाकूड खाते ते बे.
2 महिने.
काय भाई.
अंगणातच तोडलं होतं की घर नव्हतं तेव्हा.
हा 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 हा, त्या तेच.
महिन्यातनं चार वेळा आम्ही बोकडं कापतो जरा.
जवळून घ्या.
हा, कशाला महिन्यात विचार बघ.
एक हप्त्याला.
इकडे यांच्याकडे जत्रेला बोकड कापतात ना हो तुमच्याकडे? का बरं बकरी नाही बोकड?
नाही, इकडं नाही, बकरी नसतो इकडं.
तू तू तुझा नंबर आहे. चल मी हे घेतो मूर्ती सोडून चल.
ए वाट एखादं जा, मेंदू ठेवायचा.
त्याला समजलं काय?
वाट काय वाट कधी म्हणा.
माझा आता बोट
कट होणार आहे.
बस का?
पाणी असतं ना.
पेकट, ते पेकट आता घरी घेऊन चाललोय आम्ही.
जा पळा. बस का, ते सगळं करायचंय.
Let's go Rajveer. चल
चल ये, हा चल सगळं.
चल ना माऊ.
आरोही चल. राजवीर ये.
पकडलाय मी त्याला.
उन्हात कसं लागलं.
असू दे ना, मज्जा येते आम्हाला. हा जड भरपूर आहे मनीषा आहे.
मग आता उद्या चला जाऊ आता.
अरे
मला सांग मागे काय काय.
हा, जाऊ आता. बंद करा आता. ए दीदी, ती मा थम्सअप घेऊन ये.
हो.
कुत्री नाही ना येत ग.
असतात कुठे कुठे.
नीट धर फर.
थांब.
राजू, तुला पकडायचंय का? नाही.
या आता, या आता.
घराच्या तिथं आणलं. थांबा ना. ये! अरे केलं.
हो, करते.
आहो. व्हिडिओ चालू आहे. ओ, तिकडे ठेवायचं.
मुंडकं कुठे आहे त्याचं?
कोणाला खायचे?
मुंडकं कुठे आहे मुंडकं?
तिथेच ठेवलंय.
ते उद्या.
बाबा, खायचं ना?
उद्या नाही, संध्याकाळी खायचं ना. अर्धा असेल ना सोडून.
चला की.